नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक बारा एक दोन हजार पंचवीसचं लोडिंग आपण श्री सुनील वेर्लेकर सर, दोडामार्ग, अडीच वर्षाचा नारळ साठ किलोच्या बॅगमधील मलेशियन डॉर्फ लोडिंग चालू आहे. बघू शकतोय आपण अशा प्रकारची ही जी टीम आहे आपली महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, खात्रीशीर रोपं. बिझनेसमन श्री सुनील वेर्लेकर सर यांचे गोव्यामध्ये पाच हॉटेल आहेत, मोठी आसामी आहे आणि बिझनेसमन व्यक्ती असल्यामुळे सरांनी जो फार्म हाऊस घेतलेला आहे त्यासाठी साठ किलोच्या बॅगमधील हे रोप घेतलेला आहे, ज्याची किंमत नऊशे पन्नास रुपये आहे. बघू शकतो आपण मलेशियन डॉर्फ लावल्यापासून अगदी दीड ते दोनच वर्षात फळधारणा चालू अशा प्रकारचं. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करा, कारण आपल्याकडे महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरा नर्सरी असल्यामुळे खात्रीची रोपावर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आता हे नर्सरीचे आमचे जे कामगार बंधू आहेत बघू शकता त्यांचा उत्साह. आता वाजलेले आहेत सात, तरी पण अंधाराच्या ह्याच्यामध्ये हे आमचे जाडग्यांना तसेच आमचे ड्रायव्हर साहेब प्रताप मोहिते साहेब जे आमच्याकडे डेली ट्रान्सपोर्टची गाडी आमच्याकडे आहे. मित्रांनो वरती तटते बघा, वरती जरा हे करा फक्त, बघू शकतो अशा प्रकारचे लोडिंग. तुम्हाला तर माहिती आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आता आपल्याकडे जी रोपं मिळतात त्यामध्ये दीड वर्षाचा नारळ जर घेतला तर Malaysian dwarf, green dwarf, Lotan चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, D T T D. आता ही जी नर्सरी आहे एकोणीसशे ब्याऐंशी अगदी साली अगदी तेराशे स्क्वेअर फीटमध्ये नर्सरी होती. आज महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी झालेली आहे. रोपं सिलेक्शन करून काढलेले आहेत, का तर संध्याकाळची वेळ होणार होती, गाडी लेट येणार होती, या हिशोबानं आपण रोपं शॉर्टिंग करून बाहेर काढलेले आहेत. आता हा नारळ जर म्हटलं तर शाळेसाठी, कारण गोवा हे पर्यटन स्थळ असल्यामुळे गोव्यामध्ये आपल्याला नारळ पाण्याला चांगली डिमांड असल्यामुळं मलेशियन डॉर्फ नारळ घेतलेला आहे. अडीच वर्षाचं रोप आणि लावल्यापासून अगदी आपल्याला दीड ते दोनच वर्षात, कारण नारळ हे खादाड पीक आहे, त्याला खत पाणी मिळालं की रोपाची ग्रोथ चालू होते आणि ह्याच्यावरती आपल्याला लगेच उत्पादन, वार्षिक उत्पादन याचं साडेतीनशे ते साडेचारशे. आता नारळ हा शारपट दलदलयुक्त कुठल्याही जमिनीत येतोय, त्यामुळे ह्याला जे वर्षभर उत्पादन येतं अगदी सव्वा महिन्याला याचा घड पडत असतो आणि सरासरी पस्तीस चाळीस तीस अशा नारळामध्ये जे नारळ सेटिंग होत असतं, कारण ह्या नारळाची जी वैशिष्ट्य आहे ह्याच्यामध्ये साडेचारशे मिली पाणी आहे आणि नारळ लाव लागल्यापासून आठ महिन्यात नारळ पाणी, अकरा महिन्यात खोबरं तयार होते. अशा प्रकारचे लोडिंग. आता शेतकरी बंधू ज्यावेळी आपण हे रोप घेतोय अडीच वर्षाचं, दीड वर्षातच नारळ चालू होतात. त्याचं लाईव्ह उदाहरण जर म्हटलं तर अर्जुन केंद्रे म्हणून आहेत, काकांनी पाचशे नारळ लहान बॅगमधला घेतलेला आणि जे दीडशे साठ किलोच्या बॅगमधली रोपं घेतलेली त्याला दीडच वर्षात उत्पादन चालू झालेलं आहे. परभणीमध्ये देवनांद्रा म्हणून आहे, पाथरीच आणि परभणीचे मध्ये सेंटरलाच गाव आहे देवनांद्रा. अर्जुन केंद्रे पाचशे नारळ लावलेला आहे. त्याचबरोबर हा नारळ जर म्हटलं तर अगदी महाराष्ट्रात सर्व ठिकाणी माझी लागवड झालेली आहे. फळ लागलेल्या बागा जर म्हटलं तर जालना परतूरमध्ये बाणाजीवाडी असेल, बाण पाटील म्हणून आहेत. त्याचबरोबर कळवणमध्ये महेंद्र ठाकरे म्हणून आहेत.
तसेच निमजमध्ये धनाजी पाटील असतील, असे शेतकरी आहेत. त्याचबरोबर वैजनाथ माळी धाराशिवमधले आहेत आणि चांगलं उत्पादन काढलेले शेतकरी तुमच्या माळी म्हणून आहेत, अक्कलकोटमधले किनी गाव आहे. सरांनी तर भरपूर झाड लावलेले आहेत. अशा प्रकारची ही रोपं आपल्याला लावल्यानंतर अगदी तीन साडेतीन वर्षातच भगवान वरती झाडाची पानं बघा, अशा प्रकारचे नियोजन. शेतकरी बंधू, ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकराची नर्सरी आहे. अगदी हिचा प्रवास जर म्हटलं तर तेराशे स्क्वेअर फीटमधनं चालू झालता. आज अडीचशे कामगार आहेत. वार्षिक उलाढाली चाळीस कोटीच्या घरात आहे, ज्यामध्ये आपल्याला तयार फळझाडे असतील, जंगली झाडं असतील, अगदी टिश्यूवरचं सागवान, बांबू, लिंबू, साई सरबती, चिंच असेल, अशी सर्व रोपं मिळतात. कारण ही नर्सरी जी आहे ती नावाजलेली नर्सरी आहे कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूरमध्ये आणि महाराष्ट्रात बुकिंग केल्यानंतर रोपं अशी घरपोच मिळत असतात. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण घर बसल्याची व्हिडिओ पाहण्यासाठी. आता नारळ जर म्हटलं तर याला खड्डा जो आहे हा दोन बाय दोन बाय दोन फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंट, सिमेंट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्यांनी सातव्या दिवशी जी आळवणी आपल्याला सांगितलेली असते, ह्युमिक ॲसिड पावडर बारा एकसष्ट बावीस टीन ही आळवणी करायची आहे. आता हे नारळाला आपण ज्यावेळी मीठ खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंट, सिमेंट, मीठ हे नारळाला वापरावं लागतं. खारटपणामुळे नारळाला वाढ चांगली मिळत असते. आणि फवारणी जी असते ते अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी घ्यायची आहे. ए भया ते काढू नको. तर ही जी रोपं आहेत ही रोपं त तरडी रोपं झालेली आहेत. जमिनीत लागली की झपाट्यानं वाढतात आणि शेतकरी बंधूंना उत्पादन चांगलं मिळत असतं. आता माझ्याकडे दीडशे किलोच्या बॅगला पण नारळ आहे. परवा मावळसाठी मी लोडिंग केलेलं आहे. सुनील येवले म्हणून आहे शेतकरी, जे दोन हजार रुपये किंमत आहे. आता हे अडीच वर्षाचं जे रोप आहे अशा प्रकारचे लोडिंग चाललेलं आहे. तर व्हिडिओ माझे साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. शेतकरी बंधूंना नारळ पाण्यासाठी म्हटलं तर मलेशियन डॉर्फ जात लावायची, यामध्ये खोबरं पण तयार होतं. टू इन वन दोन्हीसाठी वापरात होणारी जात आहे. अशा प्रकारचे लोडिंग पाहण्यासाठी त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. आपल्याकडे फळे लागलेली पण झाडे मिळतात, त्यामध्ये आंबा असेल, चिक्कू असेल, चिंच असेल, तसेच जांभळ असेल. अगदी दोन हजार रुपये किमतीमध्ये आपल्याकडे तयार झाडं पण मिळतात. असे व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बघा कामगारांचा, आमच्या कामगार बंधूंचा उत्साह.